नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
नागरीकांची सेवा हिच ईश्वर सेवा मानणारे माजी नगरसेवक मारुती पाथरवट. मारुती पाथरवट यांनी नागरिकांच्या सेवेसाठी अनेक उपक्रम राबविले आहेत. त्याच अनुषंगाने मारुती पाथरवट यांच्या मार्गदर्शनाने बा दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सायली पाथरवट फाउंडेशनच्या वतीने माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी नगरसेवक मारुती पाथरवट, जहांगीर पटेकरी, भाजप शहर अध्यक्ष पैलवान अमृत मामा भोसले, भाजपचे जयेश बुगड, राजेश रजपुते, मिश्रीलाल जाजू, राजू आलासे, सायली पाथरवट फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल पाथरवट या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शालेय साहित्य देऊन, पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रोहिदास फाउंडेशन समाजभूषण पुरस्कार बादल हेगडे यांना मिळाल्याने त्यांचाही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ब बब्रुवान विभूते, सुनील रावण, एकनाथ पाथरवट, अल्लाउद्दीन पडसलगी, अर्जुन कसलकर, प्रदीप तासगावे, शिवाजी लोहार, अजित शेंडगे, विठ्ठल नेटके, विनोद आवळे, विकास चव्हाण, भीमा बनबट्टे, राजू होगाडे, संतोष पाथरवट, शुभम जाधव, संतोष चव्हाण, निलेश होगाडे, यश केरले, सुभाष पाथरवट, सुनील अलकुंटे, पवन बनपट्टे, आकाश शिंदे, सचिन शिंदे, रोहन कोमटी, आकाश पाथरवट, अजय अलकुंटे, सौरभ पाथरवट, स्वप्नील पाथरवट असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तर सायली पाथरवट फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ स्नेहल पाथरवट, उपाध्यक्षा पूजा पाथरवट, निकिता पाथरवट, शिल्पा पाथरवट, सुप्रिया बनपट्टे, रेखा आसुलकर, संगीता कसबे असे अनेक पदाधिकारी यांनी सदरचा हा कार्यक्रम राबवण्यास परिश्रम घेतले.
आता पन्नास लाख रुपयाचं एक सांस्कृतिक भवन मंजूर झालेलं आहे. तुम्ही या ना भागातल्या एक कोटी नागरिकांच्यासाठी निश्चितपणानं या ठिकाणी त्याच्यात माझा जरी वाटा असला तरी मारुतीचं योगदान खूप मोठं आहे. पाठपुरावा करणारा नेता असेल, नेता हा आपल्यासाठी कधी विचार करत नाही, पण इथल्या गरिबांच्या मुलांच्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी सरकारच्या अनेक योजनांचे लाभ आपल्याला कसे मिळतील यासाठी काम करणारा मारुती पाथरवट सारखा एक उत्तम कार्यकर्ता आहे. आणि त्याच माध्यमातून आता स्नेहल फाउंडेशनच्या अध्यक्षांचं भाषण मी ऐकलं. भविष्याच्या काळामध्ये आपल्याला जर संधी द्यायची पाळी आली तर त्यांना सुद्धा ताईंना आपण संधी द्यायला पाहिजे. अशा पद्धतीच्या उत्तम शिकलेल्या झोपून.
मधल्या नागरिकांना सगळ्या योजनांची मदत करणाऱ्या अशा त्या खूप चांगल्या लोकप्रतिनिधी होऊ शकतात, अशा पद्धतीची भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या स्नेहल फाउंडेशनच्या वतीनं मारुती पाथरवटनी हा जो उपक्रम घेतला, या उपक्रमाला शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय.